त्याच्या आयुष्यात एक वादळच येणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
बापरे! म्हणजे हिच्याकडे बघून मला असं अजिबात वाटत नाहीये, की इतका छान गोड चेहरा आहे, की काहीतरी ही धमाका करू शकेल हा माझा विश्वास अजून बसत नाहीये.
गोड चेहरा आहे म्हणून तर धमाका करणार.
त्याच्याच मागे.
हां.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवरची अबोल प्रीतीची अजब कहाणी ही मालिका मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचीच खूप लाडकी आहे आणि मालिकेमध्ये सतत काहीतरी ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात. असाच एक मोठा ट्विस्ट आता मालिकेमध्ये लवकरच येणार आहे. तुम्हाला सगळ्यांना एक नव्या कलाकाराची एंट्री पाहायला मिळणार आहे आणि ती आहे सगळ्यांची लाडकी sai kalyankar. हाय सई, कशी आहेस?
हाय. मस्त मजेत.
खूप भारी दिसतेस. एक वेगळाच लुक, म्हणजे मला वाटतं ना प्रत्येक अभिनेत्रीचं एक स्वप्न असतं की आपल्याला एक काहीतरी असा डॅशिंग लुक करायला मिळावा जो गर्ल्स नेक्स्ट डोअर किंवा असं आपण काहीतरी एक त्याला म्हणू शकू, आणि तो लुक आता तुला फायनली मिळाला आहे.
Thank you. हो, खरंच मी आत्तापर्यंत अशा एवढ्या बोल्ड लूकमध्ये कोणतं कॅरेक्टर केलं नव्हतं.
हां.
पण माझी इच्छा होती करायची, की मला तो सूट करत नाही असं खूप लोकं बोलायचे, त्याच्यामुळे मी त्या फंद्यातच पडले नाही. पण फायनली गेटअप झाल्यानंतर मला तर आता अजिबातच वाटत नाही की असा लूक मला सूट करत नाहीये.
खरंच छान दिसतोय.
सो अजून मग काम करायला पण जास्त मजा येते.
क्या बात आहे. पण सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन. खूप वेगवेगळ्या भूमिका तू आत्तापर्यंत केल्यास, म्हणजे मला वाटतं झी युवा झालं, मग स्टार झालं आणि आता सोनी, असं प्रत्येक भूमिकेच्या वेळेस एक नवीन चॅनल असं ठरवलंयस का तू?
हो. नाही, नाही, असं काही नाहीये.
<chuckles>
पण हां, प्रत्येक चॅनलवरती वेगवेगळ्या भूमिका करायला मला मिळाल्या. म्हणजे मायथू म्हणू नकोस किंवा एक साधी सून म्हणू नकोस किंवा एक अल्लड मुलगी, असं सगळ्या प्रकारच्या भूमिका करायला मिळाल्या, त्यामुळे छान वाटतंय.
हां.
<chuckles>
आता ह्या मालिकेबद्दल जर का बोलायचं झालं तर तू राजवीरची मैत्रीण म्हणून येणार आहेस, पण मग आता हा धमाका होणार आहे का एक छान गोड मैत्रीण असणार आहेस, काय एक कॅरेक्टरबद्दल थोडंसं काय रिव्हील करायला आवडेल?
छान गोड मैत्रीण तर मला बनायला आवडेल, पण धमाका करायला जास्त आवडेल. ॲक्चुअली कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर जोजो नाव आहे माझं आणि मी राजवीरची लहानपणीची मैत्रीण आहे.
हां. ओम. हां.
लहानपणी खूप छान खेळायचो आम्ही एकत्र, मज्जा करायचो. पण लहानपण असलं तरी असतं की ह्या मुलाबरोबर मला लग्न करायचं आहे.
हां.
तसं ती नेहमी राजवीरबद्दल विचार करायची आणि आता अचानक बरेच वर्षांनी ती त्याच्या आयुष्यात परत आली आहे आणि ते स्वप्न अजून तिचं तसंच आहे की तिला त्याच्याशी लग्न करायचंय.
हां.
सो आता मयुरी आणि राजवीरच्या लव्ह स्टोरीमध्ये एक नवा ट्विस्ट येणार आहे आणि धमाका होणार आहे आणि त्याच्या आयुष्यात एक वादळच येणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
बापरे! म्हणजे हिच्याकडे बघून मला असं अजिबात वाटत नाहीये की इतका छान गोड चेहरा आहे की काहीतरी ही धमाका करू शकेल हा माझा विश्वास अजून बसत नाहीये.
गोड चेहरा आहे म्हणून तर धमाका करणार.
<chuckles> त्याच्याच मागे.
हां.
<chuckles> बरं, ज्यावेळेस पहिल्यांदा तुला मालिकेसाठी विचारलं गेलं, तू आधी मालिका बघितली होतीस किंवा मग नंतर एक काय मालिकेचा अभ्यास म्हणून मग नंतर बघायला सुरुवात केलीस?
<chuckles> हां, ऑब्व्हियसली नंतर मी एपिसोड्स बघितले. आधी बघायला वेळ नाही मिळाला कारण माझी ऑलरेडी एक मालिका चालू होती.
हो.
पण नंतर अभ्यास म्हणून बघायलाच लागतात <chuckles> एपिसोड्स, तो बघितले.
हां. हां, क्या बात है! बरं, पण ह्यावेळेस जेव्हा बघितलंस तेव्हा तुला कळलं की अजिंक्य असणार आहे सोबत काम करायला, तर मला असं कळलं की तुम्ही आधीपासून चांगले मित्र पण आहात.
हो.
तर एक काय की आता मित्राबरोबरच काम करायचं म्हटल्यावर एक वेगळा कम्फर्ट झोन क्रिएट होतो आपला.
हो, मी त्याला सांगितलं नाही की मी या सीरियलमध्ये येते आहे.
अच्छा, सरप्राईज त्याच्यासाठी.
हां, की पण सेटवर भेटेल, तर तोच आला भेटायला की "अगं तू आहेस." आणि लास्ट टाईम पण जेव्हा मी त्याच्याबरोबर एक सीरियल केली होती, त्याच्या अपोझिटच कॅरेक्टर होतं आणि ते पण काइंड ऑफ असंच होतं, पण थोडं वेगळं होतं असं की लव्ह स्टोरी आणि हे ते वगैरे.
हं. हां. हां. हं.
सो त्याचं झालं, अरे आता आपण परत तेच करणार आहोत वगैरे. बघूया, मजाच येणार आहे. म्हणजे मला तर आता फीलिंग तर तसंच येतच आहे शूट करताना.
हां.
<chuckles>
पण तू जसं मगाशी म्हणालीस की तू याआधी असा लूक कधी केला नव्हतास, तर आता ह्या मालिकेच्या निमित्ताने ह्या लूकबरोबर एक कोणती तुझी अशी गोष्ट आहे की जी काय आपण म्हणतो ना की हे मला करायचंच होतं, ती हौस मी आता फिटवून घेणार आहे या कॅरेक्टरमुळे?
असं नाहीये की काही केलं नव्हतं. पण ह्या कॅरेक्टरसाठी मला हायलाइट्स करायला लागणार आहेत.
हं.
<chuckles> तर ते माझी असं माझी इच्छा नव्हती की मी हायलाइट्स करावे.
<chuckles> हां.
पण आता मला ते कळलंय की ते छान दिसतायत मला.
हं.
सो ते छान वाटतंय की ओके, हे पण मला छान दिसतं. हे असं नव्याने जेव्हा आपल्याला आपलं कळतं ते छान वाटतंय.
हां. क्या बात है! मग तुझी या आधीची जी मालिका होती ठिपक्यांची रांगोळी, म्हणजे आधीही तू केलंयस काम, पण मला वाटतं ते एक असं कोणतरी आपलं एखादं काम असं की ज्याच्यामुळे आपण खूप जास्त घराघरात पोहोचतो. तर मला असं वाटतं मालिका संपली तरीसुद्धा लोकं इतके मिस करतायत ह्या मालिकेला आणि इतक्या कमेंट्स असतात लोकांच्या की पुन्हा एकदा चालू करा किंवा दाखवायला सुरू करा. एक काय तुला सगळ्या त्या तुझ्या प्रेक्षकांना एक काय छोटासा मेसेज द्यायला आवडेल की इतकं भरभरून प्रेम करतायत ते मालिका संपल्यावरही?
हो. असं कधी-कधी काय होतं, एखादी मालिका प्रेक्षकांना खूप आवडत असते, पण ती मालिका रटाळ होण्याआधीच बंद झालेली बरी असं मला वाटतं. आणि ठिपक्यांची रांगोळी या मालिकेबद्दल पण चॅनलने असाच डिसिजन घेतला असावा की ती ज्या हाईटला आहे ती त्याच हाईटला राहावी.
हं. हां.
लोकं नेहमी त्या मालिकेबद्दल असं चांगलाच विचार करावा.
हं.
नाहीतर मग लोकं बोलतात, "हां, नंतर काय नुसतं रटाळ करून टाकलं."
हं.
तसं कधी झालं नाही. सो मला आभार मानायला आवडतील सगळ्या प्रेक्षकांची की त्या मालिकेवर तुम्ही एवढं प्रेम केलं.
हं.
तर आता माझी नवीन मालिका सुरू होते ही, म्हणजे मी ह्या मालिकेत एंट्री माझी होते, तर ह्या मालिकेवर सुद्धा तेवढंच भरभरून प्रेम करा, अशी इच्छा आहे माझी.
जोजोमधली एक कोणती गोष्ट आहे की जी सेम आहे, म्हणजे सई आणि जोजो दोघींमधली एक सेम गोष्ट की ती लूक वाईज असू देत किंवा ते तुझं कॅरेक्टर आहे त्या वाईज असू देत?
बोल्ड आहे, डॅशिंग आहे किंवा बिनधास्त आहे?
खरं सांगायचं का, काहीच सिमिलॅरिटी नाही आहे.
काहीच नाही.
खरी सई खूप साधी, सिम्पल अशी आहे. पण मनातनं मी खूप डॅशिंग आहे असं मला वाटतंय.
<laughs>
सो जोजो पण खूप डॅशिंग आहे. <laughs>
मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि आता लवकरच एंट्री होणार आहे, त्याच्यामुळे मला वाटतं ती एंट्री झाल्यानंतर मला तुझ्याशी गप्पा मारायला अजून जास्त मजा येईल, कारण तुलाही तेव्हा सांगायला बऱ्याच गोष्टी असतील. सो जोजो ह्या कॅरेक्टरसाठी wish you all the very best आणि तुझ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much. आणि आमची ही मालिका तुम्ही बघत राहा. मी गॅरंटी देते, मलाच आत्ता शूट करताना खूप मजा येते, तर तुम्हाला सुद्धा मजा येणारच आहे बघताना. <chuckles>
Definitely. Thank you so much. Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.